नमस्कार, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सुंदर marathi nibandh पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व आदर्श राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, पराक्रमी, धाडसी व रयतेचे राजा होते. त्यांनी शून्यातून केलेली स्वराज्याची निर्मिती ही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी असाध्य असणारे स्वराज्याचे स्वप्न साकार केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. शिवराय लहानपणापासूनच खूप हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना वडिलांचा फारसा सहवास लाभला नाही, परंतु माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवणूक दिली. त्यांनी बालवयात स्वराज्य व स्वातंत्र्याची ज्योत बाल शिवाजीच्या मनात पेटवली. शिवरायांनी त्या दृष्टीने विजयी घोडदौड सुरू केली. त्यांनी तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, जीवा महाला असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी शूर मावळ्यांच्या साथीने अनेक गड व किल्ले जिंकले. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. माता जिजाऊंचे स्वप्न साकार केले. 1640मध्ये शिवरायांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्ते खानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य, पराक्रम व धाडसाची महती पटवून देतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा या तंत्राचा उपयोग करून अनेक लढाया जिंकल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व हे अष्टपैलू व सर्व गुणसंपन्न होते. राज्यकारभार व्यवस्थित चालवण्यासाठी शिवरायांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले. त्यांनी प्रजेवर अन्याय होऊ दिला नाही. ते सर्वांना समान न्याय, सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने वागले. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680मध्ये रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. शिवाजी महाराज स्वतःच्या कर्तृत्वाने आणि पराक्रमाने अनंत कालासाठी अजरामर झाले. त्यांचे कार्य व विचार नेहमीच आपल्याला प्रेरणा देतात.